संगमनेर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात पोहोचली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत बदल झाल्यानंतर आता माजी मंत्री बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे ताकही फुंकून पिताना दिसत आहेत. संगमनेरचे नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव असल्याने चुरस वाढलेली आहे. गेली अनेक वर्षे नगराध्यक्ष राहिलेल्या दुर्गाताई तांबे यांना यामुळे पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. पुरुषांपेक्षा महिला मतदार जास्त असल्याने नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर कोण बसेल हे महिलाच ठरविणार आहेत. कशी आहे संगमनेरची स्थिती, कुणाची नावे आहेत चर्चेत, थोरात तांबे यांचं पारडं जड असेल का, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर नगरपालिकेवर गेल्या 40 वर्षांपासून काँग्रेसचे वर्चस्व आहे. माजी मंत्री थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर पालिकेत आतापर्यंतचा कारभार झाला. गेल्या विधानसभा निवडणुकीत तालुक्यात भगवी लाट उसळली आणि अनपेक्षित बदल झाला. सत्ता समीकरणे बदलली. विखे खताळ जोडीने कारभार हाकण्यास सुरुवात केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकीत महायुती एकत्र लढविणार असल्याचे सांगितले जात असले तरी भाजप, शिवसेना व अजित पवार गटात एकी होईल का हा प्रश्न आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी शहर विकास आघाडीच्या नावाखाली निवडणूक लढेल अशी शक्यता वाढली आहे. थोरात व तांबे ही जोडगोळी सर्वांना सोबत घेत ही निवडणूक लढवतील असे सांगितले जात आहे. संगमनेर पालिकेच्या 15 प्रभागात 30 नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. त्यापैकी निम्म्या महिलांना संधी मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीत गाफील राहिलेला थोरात गट आता पूर्ण तयारीनिशी उतरल्याचे चित्र आहे. शहर विकास आघाडीची सगळी सूत्रे स्वतः आमदार सत्यजित तांबे यांनी हातात घेतल्याचे चित्र आहे. तांबे यांच्या घरातील माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे व स्वतः सत्यजित यांच्या पत्नी मैथिली तांबे याच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील अशी गणिते मांडली जात आहेत. दुसरीकडे महायुतीत मात्र इच्छुक जास्त असल्याने ऐनवेळी दगाफटका होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. भाजपच्या शहराध्यक्ष पायल ताजने, उषा नावंदर, सुषमा तवरेज, रेखाल गलांडे, स्मिता गुणे यांची नावे महायुतीकडून चर्चेत असली तरी शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या नावाभोवतीच सध्याची चर्चा सुरू आहे. संगमनेर शहराचा विचार करता नगरपालिका निवडणुकीसाठी 57,714 मतदार आहेत. त्यापैकी पुरुषांची संख्या 28,390 तर महिला मतदारांची संख्या 29,324 आहे. महिलांची संख्या पुरुषांपेक्षा 934 ने अधिक असल्याने महिला मतदार ठरवतील त्यांच्याच हाती संगमनेरच्या चाव्या राहणार आहेत. महायुती व महाविकास आघाडीबाबतचा निर्णय अद्याप झाला नसला तरी थोरात तांबे गटाने प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र आहे. नगरपालिकेची सत्ता हाती ठेवण्यासाठी काँग्रेसने जोरदार तयारी केल्याचे चित्र आहे. आमदार खताळांना ही निवडणूक सोपी नसणार आहे, कारण शहराचा विचार केला तर थोरात तांबे जोडगोळीने प्रत्येक प्रभागात परफेक्ट फिल्डिंग लावल्याचे दिसत आहे. थोरात तांबे गट यावेळी तुल्यबल व तरुणांना संधी देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गाठीभेटींवर भर दिला जात आहे. शिवाय स्वतः आमदार सत्यजित तांबे यांनी शहरात ठाण मांडली आहे.
दुसरीकडे आमदार खताळ यांनीही तयारी केली असली तरी विधानसभेला त्यांना साथ देणारे माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याकडे भाजपने सध्या दक्षिणेची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे त्यांना संगमनेरमध्ये लक्ष द्यायला वेळ मिळणार नाही. त्याचा फायदा थोरात तांबे घेतील असेही सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.